नमस्कार, आपण पाहत आहात सांगोला रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा.
अंतिम यात्रेची वाटही वेदनादायी, दफनभूमीत जाण्यासाठी चक्क जावे लागते चार ते पाच फूट पाण्यातून. सांगोल तालुक्यातील हतीद येथील धक्कादायक प्रकार. देशाच्या राजकारणात विविध माध्यमातून सांगोल तालुक्याचे नाव सर्वत्र होत असते. मात्र याच सांगोल तालुक्यातील हतीद गावामध्ये मुस्लिम बांधव स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील मूलभूत सुविधापासून वंचित असल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. या गावात नदी नाल्यातून चार ते पाच फूट खोल पाण्यातून अंत्यविधी करण्यासाठी जावे लागले. दफनभूमीत पोहोचण्यासाठी इतका भयानक त्रास सहन करावा लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हतीद गावातील ग्रामस्थांना स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नसल्याने नदी नाल्यातून मार्गस्थ व्हावे लागते. मुस्लिम समाजाची हेंडसाळ कधी थांबणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सांगोल तालुक्यातून याचा जाहीर निषेध नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे मृत्यूनंतरही मरणयातना सोसाव्या लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. तसेच या घटनेनंतर प्रशासनाला जाग येणार आहे का, असा संतप्त सवाल केला जात आहे. हतीद येथे दफनभूमी बेलवण नदीच्या पश्चिमेस आहे. या नदीवर मागील काही वर्षापूर्वी बंधारा बांधण्याचे काम झाले आहे. त्यामुळे साहजिकच याचे बॅकवॉटर दफनभूमी असलेल्या बाजू बाजूला उलट प्रवाहित होत असल्याने त्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही. परिणामी प्रेत नेताना विनाकारण त्रास सहन करावा लागतो. कधी कधी जास्त पाणी असल्यास ट्रॅक्टरमध्ये मृतदेह ठेवून जावे लागते. सर्व परिस्थिती पाहता या नदीवरून पलीकडे जाण्यासाठी सीडी वर्क करून मिळण्याची मागणी मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे. अनेक वेळा सूचना देऊन सुद्धा झोपेचे सोंग घेऊन घेतलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, हे दुर्दैव म्हणावे लागेल. गावातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीव धोक्यात घालून धोकादायक प्रवास करावा लागत आहे. हा प्रश्न नेते मंडळी, संबंधित प्रशासन थांबवतील का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.